वृक्षवल्ली किंवा सौंदर्य यांसाठी.
चलो अंदर चलो.
उघडत नाही, उघडत नाही की हो.
उघड.
कसं उघडू? असं आहे वाटतं.
येत नाही जात नाही, बाहेर वाढायचं तर हात ढकलायला त्याला. हा, चल.
अडक चला.
हम्म.
आता जोकर दाखवते आपण. आता Amazing! तुम्ही ह्याच्यासारखं दिसताय अहो.
काय सांगते?
हो, असंच हसताय, असंच ह्याच्यावर करताय. जोकर येते की नाही?
हम्म. आम्ही जोकर आणि तू कोण आहे?
हा?
जोकरची बायको, जोकरीन.
मी नाही, मी नाही, मी नाही, फक्त तुम्हीच दिसताय जोकर.
हा.
मी हो का चांगली दिसते? बघा बरं कशी प्रोफेशनल दिसती.
हा तर.
तुम्ही ह्याच्यावाने असता, असं हसता, असं दात काढता, असं करता. टाइम आहे का तुमच्याकडं? टाइम तेवढा घेत नाही प्रोफेशनल दिसता.
<laughs>
आणि असं पॅन्ट घेते घरी.
नाड्याची घे.
जोकर मध्ये नाचायचं बस.
हम्म.
नाडीची नाडीची घेऊ? चला घेऊ जाऊ, द्या पैसे.
हम्म.
हा,
नाही बाबा, माझ्याकडे पैसे नाहीत.
मग कसं तुम्ही जोकर दिसणार?
ते तुझ्या तू बघ कसं दिसवायचं तेव्हा. काय वाटतं का नवऱ्याला जोकर करायला आली?
अहो तुम्ही असलंच दिसताय अहो.
हा. टोपी बी घे बरं का एक. लाली लिपस्टिक लाव मला. आणि उभा कुठं करते?
हा,
उभा कुठं करते मला?
तिथंच करते ह्याच्या साईडला. हो का, इथं जागा आहे की.
तेवढ्यात बसल का मी?
हो,
<laughs> उच.
काय उभा राहायचं? इथं काय लिहिलंय बघा की.
काय?
बागेमध्ये कसलेही खाद्यपदार्थ आणू नयेत.
हा,
भुका लागल्यावर काय करायचं? बागेत खेळून खेळून भूक लागल्यावर काय?
बाहेर जाऊन खायचं. बाहेर जाऊन खायचं.
आणि इथं लिहिलंय बागेमध्ये 3 चाकी सायकली आणू नये. 3 चाकी म्हणजे काय हो?
तीन चाकी नसते त्यावेळेस सायकल आहे.
कसल्याच 3 चाकी सायकल?
साईडनं दोन चाकांमध्ये दोन चाकं, त्याला तीन चार चाकं म्हणते ते.
आता ते मी तर कवाच बघितली नाही.
हां.
अजून लिहिलंय हो, क्रिकेट, फुटबॉल किंवा इतरांना त्रास होईल असा कोणताही खेळ खेळू नये.
हं.
मला तर येतच नाही बा. लहान मुलांनी बागेमध्ये मोबाईल फोनचा वापर करू नये.
हां.
पप्पा मम्मीचा फोन असणार बघणार.
हां.
बागेतील पाणी, फुले व फांदी तोडू नये.
हां.
तोडल्यावर तिथं CCTV दिसेल.
आणि व मधलं राहिले की वाचायची एक 3 नंबरचं.
काय बागेमध्ये पाळीव जनावरे आणणे सक्त मनाई आहे.
हं.
काय मांजर आणि कुत्रा ना, कशाला गाडीवर नाही येते ती.
हं.
कुत्रा आल्यावर भुकल की.
जर चला आत जाऊ आपण आता.
मांजराला दूध पितं, कुठे घेऊन यायचं प्यायला? बागेमध्ये काय सुंदर
आपली बाग स्वच्छ व सुंदर ठेवणे.
सुंदर ठेवणे. खुला व्यायाम शाळेतील साधनांचा वापर मुलांनी करू नये.
साधनाचा वापर करू नये.
खुला व्यायाम म्हणजे काय हो?
कळलं म्हणजे ते काय ते आपली सायकलिंग हे आतमध्ये आहे ना. हां.
कसली बाग आहे नेमकी बघू.
हा. काय ग? ससा नाही ती.
ससा रे ससा, तू दिसतो कसा. ही कोण आहे? घोडा आहे का?
हा.
तर खबडक खबडक घोडोबा, घोडा बसले लाडोबा.
बस तिच्यावर बस.
बारके मी बसायला मोठी की बाया लोकांचं मारतील की माणसं.
बस की.
खबडक खबडक घोडोबा, घोडा बसले लाडोबा, खडकच लाड कसले आजी आजोबा, ही चिमणी आहे मी.
ती चिमणी आहे. हम्म.
ही चिमणी आहे तर तुम्ही कावळा आणि ही घोडा आहे तर तुम्ही घोडी.
ए. अगं गोडी नसतो माणूस कवा.
हा.
माणूस गोडा असतो.
मग रेडायचा का?
हो.
मग
होय.
<laughs> No, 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 no.
चल लय शहाणी रेडा आहे का म्हैस आहे
<laughs>
त्या कासवावर चढून बघू का?
का? बारक्यांसाठी आहे, लहान मुलासाठी आहे ती.
होय.
छान दिसते अगं आज.
दिसते. मी छानच आहे, तुम्हीच घाणायचा.
हम्म. चल.